नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. जिंतूर आखिल भारतीय मराठी पत्रकार संघ सलग्न डिजिटल मीडिया तालुका कार्यकारिणीची स्थापना मंगळवारी आज दुपारी 3 वाजता येथील पत्रकार भवनात उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आली. यावेळी झालेल्या बैठकीत सर्वानुमते व बिनविरोध अजमत पठाण यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. डिजिटल मीडिया माध्यमाच्या वाढत्या प्रभावाच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांचे संलग्न अधिक सक्षम करणे, डिजिटल पत्रकारांच्या अडचणी सोडवणे तसेच व्यावसायिक मूल्य व नैतिक जपण्याच्या उद्देशाने ही कार्यकारिणी स्थापना करण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले. नवनिर्वाचित पदाधिकारी. या बैठकीत पुढीलप्रमाणे पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आली. अध्यक्ष अजमत खान पठाण, कार्याध्यक्ष दिलीप माघाडे, सचिव हनीफ बागवान, सहसचिव मनोज टाक, उपाध्यक्ष अहमद शेख, कार्यकारिणी सदस्य रहीम शेख, बाबाराज आदींची उपस्थिती होती. मान्यवरांची उपस्थिती. निवडणूक प्रक्रिया निर्वाचन अधिकारी M. A. Majid भाई यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी मार्गदर्शक शकील अहमद, आखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष बालाजी शिंदे, उपाध्यक्ष शेख नईमुद्दीन, सचिव महेश देशमुख, कार्याध्यक्ष सिराज सिद्दीकी, रामप्रसाद कंठाळे, मुजू सिद्दीकी यांच्यासह तालुक्यातील अनेक पत्रकार उपस्थित होते. पाहूया आपण ही रिपोर्ट.
आखिल भारतीय मराठी पत्रकार संघाच्या मागील अधिवेशनामध्ये असा ठराव झाला होता की पत्रकार संघासोबत सोशल मीडिया आणि यूट्यूबर जेवढे असतील त्यांनाही आपल्यासोबत संलग्न करावा, या अशा आमच्या अध्यक्षाच्या आदेशावरून आज आपण जिंतूर तालुका कार्यकारिणी निवडलेली आहे. यामध्ये अध्यक्ष म्हणून आमचे सहकारी मित्र अजमत पठाण, त्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून दिलीप माघाडे आणि सचिव म्हणून काय नाव सर, हनीफ सर, असे या तिघांची निवड केलेली आहे. आणि या निवडीनंतर या तिघांनी उर्वरित कार्यकारिणी निवड करून ती निवड करायची आहे. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये जो काही आपण मराठी पत्रकार संघाच्या वतीनं कार्यक्रम घेतो, आयोजित करतो, त्यानिमित्ताने सर्वांनी मिळून आपण एकत्र मिळून काम करावं असे मी त्यांना सूचना करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आखिल भारतीय मराठी पत्रकार संघ सलग्न डिजिटल मीडियाची कार्यकारिणी ज्येष्ठ पत्रकार माजिद भाई यांच्या निगराणीत आयोजित करण्यात आली. आखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष बालाजी शिंदे यांनी सर्वांनी पूर्ण संघटनेनं आमच्यावर एक यूट्यूबरला एक डिजिटल मीडियाचं एक स्टेज आणून दिलं आहे. पूर्ण तालुक्यासाठी जे पण अडीअडचण असेल <clears throat> मी ते पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न 100% प्रयत्न करेन. आणि आज माझ्यावर जी पदभार सोपवलं मी त्याचा सर्वांना एक आभार मानतो.